काल अनंत चतुर्दशी पार पडली आणि काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी सर्व वृत्तपत्र रस्त्यावरच्या होर्डिंग्सवर एक जाहिरात झळकली, जी पाहून राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या. अनंत चतुर्दशीच्या दिवशी राज्यातील सर्व प्रमुख दैनिकांमध्ये देवाभाऊ अशा नावानं मोठमोठ्या जाहिराती झळकल्या. पहिल्या आणि दुसऱ्या पानावर ठळकपणे प्रकाशित झालेल्या या जाहिराती निनावी असल्यानं सोशल मीडियावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. साधारणतः जाहिराती प्रसिद्ध करताना सोर्सचा उल्लेख करणं आवश्यक असतं, मात्र या जाहिरातीत कोणताही स्रोत दिलेला नव्हता. त्यामुळे या जाहिराती कोणी दिल्या हा प्रश्न राजकीय चर्चेचा विषय ठरलाय. संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेऊयात, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मराठा आरक्षणासाठी manoj jarange patil यांनी मुंबईत आझाद मैदानात ठिय्या दिल्यानंतर राज्य सरकारला तातडीनं हालचाली कराव्या लागल्या. सलग चर्चेनंतर शासनानं GR काढत दोन्ही गटांना मान्य होईल असा मार्ग काढल्याचं समोर आलं. त्यामुळे मराठा समाजाच्या प्रश्नांवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राजकीय खेळी यशस्वीपणे साधल्याचं बोललं जात आहे. याच पार्श्वभूमीवर अनंत चतुर्दशीच्या दिवशी राज्यभरातील प्रमुख वर्तमानपत्राच्या पहिल्या आणि दुसऱ्या पानांवर देवाभाऊ या शीर्षकाखाली मोठ्या जाहिराती प्रसिद्ध झाल्या. मात्र या जाहिराती कोणाच्या वतीनं दिल्या गेल्या आहेत याचा कुठेही उल्लेख नव्हता. या जाहिरातीमध्ये ना कोणत्या पक्षाचं नाव होतं, ना कोणत्या नेत्याचं, ना कोणाचं चिन्ह होतं. त्यामुळे सोशल मीडियावर आणि राजकीय वर्तुळात याची चर्चा अधिक रंगली असून अखेर या जाहिराती दिल्या तरी कोणी हा प्रश्न आता सर्वांना पडलाय. खरं तर हेच devendra fadnavis यांचं खरं यश आहे. ते कसं ते पुढे सांगते, पण त्याआधी तुम्हाला थोडंसं मागे जावं लागेल.
कोणावरही अन्याय न करता, कुणाचंही काढून न घेता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे सरकार देणार म्हणजे देणार. या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या मराठा समाजासाठी लढणार. आणि म्हणून मी छत्रपतींच्या समोर साक्षीने या ठिकाणी त्यांची शपथ घेऊन सांगतो, शपथ घेऊन सांगतो नाही, मी तिथे जाऊन त्यांच्या समोर नतमस्तक होतो. आपल्यासाठी सरकार आहे, सरकार मराठा समाज याला आरक्षण देण्यासाठी कटिबद्ध आहे.
कोणावरही अन्याय न करता, कोणाचंही आरक्षण काढून न घेता मराठा समाजाला टिकणारं आरक्षण हे सरकार देणार म्हणजे देणार. या एकनाथ शिंदेच्या शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मराठा समाजासाठी लढणार, इतर कोणावरही अन्याय न करता आरक्षण देणार, हे eknath shinde यांचे शब्द. तुम्हालाही त्यांचं हे भाषण नक्कीच आठवत असेल. मग त्याचं पुढे काय झालं? त्यांनी दिलेल्या वचनांचं काय झालं? जर eknath shinde यांनी दिलेलं वचन पाळलं असतं तर काही दिवसांपूर्वी आझाद मैदानावर झालेलं आंदोलन उपोषण करायची वेळ मराठा समाजावरही आलीच नसती.
अवघ्या काही महिन्यांपूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी वाशी येथे जाऊन मनोज जरांगे यांची स्वतः भेट घेतली, त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि दोघांनी एकत्र गुलाल सुद्धा उधळला होता. मग त्यानंतर त्याचं काय झालं? त्या मागण्यांचं काय झालं? eknath shinde यांनी त्यांना दिलेल्या वचनांचं काय झालं? तर याचं उत्तर आहे काहीही नाही. एका सर्वसामान्य मराठा कुटुंबात जन्माला आलेले eknath shinde यांना दुःख वेदना कळतात, त्यांना त्याची जाणीव आहे असं ते म्हणत होते. म्हणून संपूर्ण मराठा समाजाला त्यांच्याकडून खूप अपेक्षा होत्या. पण eknath shinde यांनी दिलेलं वचन फक्त वचनच राहिलं. अखेर पुन्हा मराठा समाजाला 2025 ला एकत्र येत उपोषणाचं शस्त्र हे उचलावंच लागलं. पण यावेळी गेल्या वेळची परिस्थिती उद्भवली नाही, कारण यावेळी सरकारची धुरा devendra fadnavis यांच्यासारख्या सक्षम नेत्याच्या हाती होती. एकीकडे सर्वसामान्य मराठा कुटुंबात जन्मलेला, तळागाळातील एक कार्यकर्ता म्हणून स्वतः काम केलेला अशी eknath shinde यांची ओळख आणि म्हणूनच त्यांच्याकडून मराठा समाजाला असलेली अपेक्षा, आणि दुसरीकडे ब्राह्मण कुटुंबातून असल्यानं मराठा समाजाकडून ज्यांच्यावर नेहमीच होत आलेली टीका, जे स्वतः मराठा नाहीत ते आम्हाला काय साथ देणार असे आरोप ज्यांच्यावर होत होते, त्यांनी शेवटी मराठा समाजाला खरी साथ दिली आणि तेही कोणालाही न दुखावता.
त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात, अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात, पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. मराठा समाज एक महत्त्वाचा समाज आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे. त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे. पण त्यासोबत आपल्या ज्या 18 पगड जाती आहेत, ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांनीही बलिदान दिलेलं आहे. कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील.
आणि म्हणूनच devendra fadnavis एकदा म्हणाले होते की मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह भेदता येतं, माझ्या चारही बाजूंनी चक्रव्यूह तयार करण्याचा प्रयत्न झाला पण तो मी भेदून आज या जागेवर उभा आहे. अगदी असंच यावेळी सुद्धा मराठा समाजाचं भगवं वादळ जेव्हा मुंबईत धडकलं तेव्हा याच आधुनिक अभिमन्यूनेच त्यातून मार्ग काढला आणि मराठा समाजाला खरी साथ दिली. त्यामुळे जे गरजते है वो बरसते नहीं हे वाक्य पुन्हा एकदा सिद्ध झालं. आणि या सर्व परिस्थितीमुळे devendra fadnavis यांच्यावर होणारा कौतुकाचा वर्षाव अजूनही सुरूच आहे, कारण आता भाईगिरी नाही, दादागिरी नाही, तर आता फक्त देवाभाऊ. तुम्हालाही असंच वाटतं का की एकनाथ शिंदेंना जे जमलं नाही ते devendra fadnavis यांनी करून दाखवलं? तुम्हाला या सर्व गोष्टीबद्दल काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.